प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सहा जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता सांगत असते, मी पण कार चालवते, कारमध्ये काय चाललंय हे मला अचूक समजतं असं म्हणत मुक्ता आता कार दुरुस्त करण्यासाठी जाते तर तिचा हात भासतो. सागर तिचा हात हातात घेतो आणि त्याला छानपैकी फुंकर मारून देत असतो. हळुवारपणा सागरचा मुक्ताला भावतो. म्हणजे सागरचं हे असं रूप मुक्ताने कधीच पाहिलेलं नसतं. ती सागरकडे एकटक पाहत बसते. यावरती सागर म्हणतो, तुम्ही काही मेकॅनिक नाही आहे, डॉक्टर आहात डॉक्टर. मुक्ता म्हणते, मग तुम्हाला काय मेकॅनिक ऑफ the इयरचा अवॉर्ड मिळालाय का? मला असं वाटतंय हे आपल्याच्याने होणारं काम नाहीये, आपण ना ताबडतोब मेकॅनिक बघूया, इथे जवळपास कुठे मेकॅनिक असेल तर मी बघते असं म्हणत मुक्ता आता मेकॅनिक बघण्यासाठी निघून जाते. पण तोपर्यंत इकडे आता सागरची कार दुरुस्त होते आणि आता सागर कारमध्ये बसतो सुद्धा. सागर कारमध्ये बसले असताना मुक्ताला सुद्धा इकडे रिक्षा मिळते. मुक्ताला रिक्षा मिळाल्यावरती मुक्ता कॉल करून सांगते, अहो म्हणजे मला इकडे रिक्षा मिळालेली आहे आणि ती कोर्टात जायला तयार आहे. यावरती सागर म्हणतो, ठीक आहे मग तुम्ही या तिकडे डायरेक्ट, मी जातो कारने. यावरती मुक्ता म्हणते, अहो पण मी तुमच्या कारच्या, सागरने फोन कट केलेला असतो. मुक्ता सांगत असते, कारच्या मागेच तर आहे, मी पण तुमच्यासोबत येऊ शकते. पण सागर ऐकत नाही, तो निघून जातो. अखेर मुक्ताला बांद्रा कोर्टामध्ये आता रिक्षेने जायला लागतं आणि त्यामुळे तिला आता उशीर होणार असतो. मुक्ता आता रिक्षेवाल्याला कोर्टात न्यायला सांगते. मग मुक्ता सुद्धा निघते. तोपर्यंत हर्षवर्धन आणि आता सावनी इकडे कोर्टाबाहेर वाट पाहत असतात मुक्ता आणि सागरची. त्यावेळेला सावनी म्हणते, अजून नाही हे आले. हर्षवर्धन म्हणतो, कुठच्या तरी बिळात लपून बसला असेल किंवा त्याला इकडे यायला भीती वाटत असेल. कसं आहे ना, त्याला ना त्याची कोंबडी करून टाकले. कोंबडी म्हणजे कोंबडीला माहिती असतं की आपल्याला बळी दिला जाणार आहे, तरी सुद्धा ती आपला जीव वाचवण्यासाठी कशी तडफड करत असते. तसंच आहे सागरचं. आता तो तडफड करेल पण त्याच्या हाती काहीच लागणार नाही, त्याचा बळी तर जाणारच आहे. तितक्यात सागरची कार दिसते. कारमधून सागर उतरतो आणि आता इकडे हर्षवर्धनच्या समोर येतो. हर्षवर्धन म्हणतो, तुला म्हटलं होतं ना की सईला मी तुझ्याकडे पाठवणार नाही आणि तू काय मला चॅलेंज दिलेलंस की मी स्वतः सईला तुझ्याकडे घेऊन येईन, तू हरलायस सागर. सागर म्हणतो, असं तुला वाटतंय, असं काही प्रत्यक्षात नाहीये, अजून कोर्टाचा निकाल येणं बाकी आहे, दोघं पण इथेच आहोत, बघूया काय होतंय ते असं म्हणत कॉन्फिडेंटली सागर आता इकडे हर्षवर्धनला चांगलंच उत्तर देत असतो. आता हर्षवर्धन आणि आता सागर यांचं बोलणं चालू असताना वकील येतात आणि सागरला घेऊन जातात. त्यावरती हर्षवर्धन म्हणतो, बघितलंस बघितलंस कसा घाबरला ते. सावनी म्हणते, सगळ्यांना घाबरवून झालं असेल तर जायचं का आतमध्ये कोर्टामध्ये, आता केस सुरू होईल. मग हर्ष आणि सावनी दोघंही कोर्टाच्या दिशेने आत चाललेले असतात. हर्ष म्हणत असतो, अगं मुक्ता कुठे आहे, तिला कॉल कर. सावनी म्हणते, मी तिला मेसेज केला होता. यावरती हर्ष म्हणतो, अगं मेसेज नको, तिला बोलव तरी. यावरती सावनी म्हणते, ती हनीमूनला या पिरियडमध्ये जाईल असं आपल्याला वाटलं होतं की नाही, तो तर धोका टळलाय. अरे जरा तिचं लग्न मोडलंय, तिला सारखं सारखं कॉल करून डिस्टर्ब करणं चुकीचं आहे, येईल ती, चल आपण आत बसूया असं म्हणत हर्षवर्धन आणि सावनी आतमध्ये बसतात. मग इकडे कोर्टामध्ये केस चालू होते आणि वकील आणि जज यांचं काही बोलणं होतं आणि तोपर्यंत सागरचे वकील सांगत असतात, आपण थोडा वेळ ही केस थांबवूया का? यावरती जज म्हणतात, काय केस थांबवायची कशासाठी? आता मात्र वकील सांगतात, कसं आहे ना, या केसच्या मेन ज्या साक्षीदार किंवा मेन ज्या आहेत ना त्या मुक्ता अजून आलेल्या नाही आहेत, थोडा वेळ वाट पाहूया का? त्यांच्या वतीने मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. त्यामुळे कोर्ट थोडा वेळ थांबतं. तितक्यात मुक्ताची एंट्री होते. मुक्ता म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे थोडासा मला यायला उशीर झाला. पण मुक्ताकडे पाहता सावनीला चारशे चाळीस वोल्टचा धडकाच बसतो. हर्ष आणि सावनी मुक्ताकडे पाहतात, कारण मुक्ताच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र, हातात हिरवा चुडा, म्हणजे इतकं नाटक करून सुद्धा किंवा इतका ड्रामा करून सुद्धा मुक्ताचं लग्न हे झालंच या विचाराने सावनीला धक्काच बसतो. आणि तिच्या डोळ्यासमोर सगळे आता सीनच सरकायला लागतात की लग्नामध्ये मुक्ताने सागरला विरोध केला होता, तुझ्यासारख्या माणसासोबत मला लग्नच करायचं नाही असं म्हटली होती, मग मग अचानक हे लग्न झालं तरी कसं? मला या सगळ्यांनी मिळून मूर्ख बनवलंय का? असा विचार करत सावनी स्वतःवरती चिडत असते. इकडे आता सई सांगत असते, मुक्ताई माझी मुक्ताई. हर्ष विचार करतो काहीतरी गडबड आहे, या लोकांनी आपल्याला फसवलेलं दिसतंय. आता इकडे मुक्ताची एंट्री झाल्यावरती सागर सुद्धा तिच्याकडे पाहतो. मुक्ता म्हणते सॉरी, म्हणजे मला थोडंसं यायला लेट झाला. जज म्हणतात हां मिस मुक्ता असं म्हणत जज मुक्ताशी बोलत असताना सागर उठतो आणि म्हणतो मिस नाही, मिसेस मुक्ता सागर कोळी असं म्हणत मुक्ताची ओळख अख्ख्या कोर्टासमोर करून देत मोठ्या दिमाखात आपली बायको मिरवत सागरने सावनी आणि हर्षला धक्काच दिलेला असतो. आता मात्र सावनी विचार करते की म्हणजे या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला सगळ्या दोघांनी मिळून मूर्ख बनवलेला आहे आणि तिला सगळा प्रकार आठवतो. म्हणजे इतके प्रयत्न केले यांचे लग्न मोडण्यासाठी, काय काय नाही केलं तरी सुद्धा यांचं लग्न झालंच असं म्हणत तिला आता आपण कसे मूर्ख बनलो, आपल्यासोबत काय काय झालं हे सगळं आठवतं आणि इतक्या कॉन्फिडंटली सागरने चॅलेंज का दिलं होतं की सईला तुम्ही माझ्याकडे आणून स्वाधीन कराल हे तिच्या लक्षात येतं. यावरती जज साहेब म्हणतात अच्छा अच्छा, मुक्ता सागर कोळी का, ठीक आहे तुम्ही बसून घ्या, आपण पुढली प्रोसेस सुरू करूया. मग मुक्ता आणि सागर दोघंही बसतात. त्यावेळेला हर्ष म्हणतो काय ग सावनी, तू तर लग्न मोडायला गेलेलीस ना, हे काय घडलं? सावनी म्हणते अरे हो, मी तर तिथपर्यंत पोहोचले होते, लग्न मोडलंच होतं, म्हणजे मुक्ता चिडून आत निघून गेली होती, मग कसं काय हे लग्न पुन्हा झालं? मला तर काही कळत नाही, खूप मोठा घोळ आहे, मला ना बोललंच पाहिजे मुक्तासोबत असं म्हणत आता इकडे सावनी मुक्ताला मेसेज करते आणि तिला बाहेर बोलवते. सई पाहत बसते की मुक्ताई गेली तरी कुठे? बाहेर आल्यावरती सावनी म्हणते काय केलंस काय ग तू, म्हणजे तुला इतकं समजावून सांगितलं होतं की सागर हा चांगला नाहीये तरी पण लग्न केलंस. यावरती मुक्ता म्हणते मला करावं लग्न लग्न म्हणजे मला सईसाठी लग्न करावं लागलं. तुम्ही बघा ना, तुम्ही मला सांगितलं की सागर तुमच्या मुलाला किती मारझोड करायची, मग सईला एकट्याला सागर जवळ ठेवलं तर तो काय करेल तुम्हाला कळतंय का? म्हणून सईच्या प्रोटेक्शनसाठी किंवा सईला प्रोटेक्ट करण्यासाठी मला हे पाऊल उचलावंच लागलं असं म्हणत मुक्ता आता इकडे सावनीला घोळात घेण्याचा प्रयत्न करत असते. यावरती सावनी सांगत असते, मला तर काही कळत नाहीये, इतका काळजीचा तू आ म्हणतेस खरी, पण मला वाटते एक श्रीमंत मुलगा मिळाला आणि तू भुललीस. तसंही तुला श्रीमंत मुलांची कुठे काय हे होती, मुलं तुला मिळतच नव्हती ना लग्नासाठी, तुझं एकतर लग्न जमत नव्हतं, तुला लग्नासाठी मुलं मिळत नव्हती आणि म्हणून तू सागरसारख्या श्रीमंत मुलाला गटवलंस ना. मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही, हे बघा मी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय तो फक्त आणि फक्त सईमुळे. सईला एक चांगले संस्कार मिळावे, सईला एका आईचं प्रेम मिळावं यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. तुम्ही माझ्यावरती उगाचच काहीतरी आरोप करू नका. सावनी म्हणते, किती का खोटारडी आहेस, बलिदानाचा आव आणतेस आणि सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतेस का, काय चाललंय तरी काय तुझं, असं म्हणत आता इकडे सावनी मुक्तासोबत भांडत असते. मुक्ता सांगते, तुम्ही ऐकून तरी घ्या, मी फक्त आणि फक्त सईला प्रोटेक्ट करणार आहे. तुम्ही काय करणार होतात, तुम्ही हर्षसोबत लग्न झाल्यावरती किंवा हर्षसोबत राहिल्यावरती सईला हॉस्टेलला पाठवणार होतात. मग सईला हॉस्टेलला पाठवल्यावरती तिला कुणाकुणापासून प्रोटेक्ट करायचं आणि कोण करणार होतं? मग ती हॉस्टेलला गेल्यावरती तिच्या बाबतीत जे काही घडलं असतं ते पाहायला कुणीच नव्हतं. त्यामुळे मी असा विचार केला की मी जर सागरसोबत लग्न केले तर सई घरीच राहील आणि तिला आई वडील दोघांचंही प्रेम मिळेल, असं म्हणत मुक्ता आपली बाजू सांगत असते. तोपर्यंत सईला इकडे वॉशरूमला जायचं असतं. ती माईंना सांगते, माई मला वॉशरूमला जायचं आहे. माई म्हणतात, चल बाळा मी तुला वॉशरूमला घेऊन जाते. आणि हे सगळं आता हर्षवर्धन पाहतो. अजूनही हर्षवर्धनची कारस्थानं काही संपत नसतात. काहीही करून सईला आपल्या ताब्यात घेण्यासाठी हर्षसुद्धा सईच्या मागोमाग वॉशरूमला जातो आणि जिथे सई बसलेली असते तिकडे जाऊन बसतो. सईसोबत बोलण्यासाठी त्याने ही अचूक वेळ निवडलेली असते. इकडे आता सावनी सांगत असते, हे बघ तू फार मोठं बलिदान केलंयस, हा असला आव आणू नकोस. श्रीमंत मुलगा मिळाला म्हणून लग्नाला फटाफट तयार झालीस, मला काय हे समजत नाहीये का? यावरती मुक्ता सांगत असते, हे बघ तुला जे वाटायचं ते वाटू दे, पण मी मात्र हे सगळं सईसाठी केलेलं आहे. कारण तसंही तुम्ही तिला हॉस्टेलला पाठवणार होतात, हॉस्टेलला गेल्यावरती कोणत्या कोणत्या कशा कशा प्रकारची लोकं मिळतील हे तुला पण माहिती आहे. मग सागरपासून एकट्यापासून त्याला प्रोटेक्ट करणं सोपं जाईल की इतक्या लोकांपासून? हाच विचार करून मी फक्त आणि फक्त सागरसोबत लग्न केलेलं आहे, याच्या पलीकडे तुला जो विचार करायचा तो कर, असं म्हणत इकडे आता मुक्ता सावनीला सडेतोड उत्तर देते. हे सगळं आता हर्षवर्धन पाहतो आणि हर्षवर्धन सई वॉशरूमला गेली असताना तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करून तिला मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करणार असतो. मग इकडे कोर्टामध्ये पुन्हा एकदा केस सुरू होते. केस सुरू झाल्यावरती जज म्हणतात, मागच्या वेळेला आपण सईला विचारण्यात आलं होतं की तुला कुणाकडे राहायचं आहे, ते सुद्धा आत्ता पण आपण तेच करायचं आहे. सई बाळा बोल, तुला कुणासोबत राहायचं आहे? म्हणजे आता तू कुणासोबत राहण्यासाठी इच्छुक आहेस हे तुझ्या मनावरती आहे. तुझा जो निर्णय असेल त्या निर्णयाचा कोर्टामध्ये मान ठेवला जाईल. मग सई सांगते, मला माझ्या मम्मासोबत राहायचं आहे.
आता सईच्या या वाक्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो. म्हणजे आता इंद्रा, सागर सगळेच जण खूप खुश होतात. पण आता मुक्ताच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच येतं, कारण सई मम्मा न म्हणता ती मुक्ताई म्हणत असते. मग मम्मा कसं काय म्हणते? यावर ती सई सांगते, मला माझ्या सावनी मम्माकडे राहायचं आहे. आणि सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसतो. सई असं का बरं बोलत आहे? यामुळे सगळ्यांना धक्का बसतो. सागर विचार करतो काय घडलं. तोपर्यंत सावनीला खूप आनंद होतो, पण हर्षने केलेले कारस्थानं अजूनही माहिती नसतात. मग कोर्टाच्या शॉर्ट ब्रेकमध्ये जज साहेब सुद्धा सईला भेटून सगळी कारस्थानं विचारतात. हर्षवर्धनची कारस्थानं समोर येतात. हर्षनी सईला मॅन्युपुलेट केलेलं असतं हे समजल्यावरती जज साहेब मोठा निर्णय घेतात आणि म्हणतात, मी निर्णय घेतलेला आहे की सई तिच्या आईकडेच राहील, पण मी उलगडून सांगतो सई तिच्या मुक्ताईकडे राहील. असं म्हणत कोर्टाने घेतलेल्या निर्णयामुळे हर्ष आणि सावनी यांना चारशे चाळीस वोल्टचा झटका बसतो. सई सांगते मुक्ताई, माझी मुक्ताई, आणि धावत जाऊन मुक्ताला मिठी मारते. अखेर मुक्ताने जग जिंकलेलं असतं.